रामकृष्ण रे श्री संतांची या माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत, साष्टांग हे करी दंडवत. चालू असलेली आपली नाथांचा हरिपाठ ही चिंतन मालिका आणि या चिंतन मालिकेचा आजचा हा सातवा भाग म्हणजे नाथांची नाथांचा हरिपाठ भाग सात. मागच्या भागामध्ये चिंतन करत थोडीशी गॅप झाली मध्ये, पण काही हरकत नाही. मागच्या भागामध्ये चिंतन करत असताना आपण नाथांच्या हरिपाठावरील तिसऱ्या तिसऱ्या अभंगाचा विचार करत होतो. ओळखिला हरी धन्य तो संसारी, मोक्ष त्याचे घरी सिद्धी सहित. सिद्धी लावी पिशे कोणत्या पुशे, नेले राजवंशे पाणी काय, काय ते करावे संदेही निर्गुण, ज्ञानाने सुगुण ऊस केले, केले कर्म झाले तिची भोगाले, उपजले मेले ऐशी किती, एका जनार्दनी नाही आता याती. सुखाची विश्रांती हरिसंगे, हरिमुखे गाता हारपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणी. या हरिपाठातील तिसऱ्या अभंगावरती आपलं चिंतन चालू होतं आणि मागच्या भागाचा आपण मागोवा घेतला तर तो आठवला तर आपल्या चिंतन लक्षात येईल की ओळखीला हरी धन्य तो संसारी, यावर आपण चिंतन केलं. मनुष्याने जन्माला आल्यानंतर हरीला ओळखलं पाहिजे आणि ज्याने ज्याने हरीला ओळखलं तो धन्य आहे असं महाराजांनी सांगितलं. आणि असा जो धन्य आहे, असा जो हरीला जाणतो त्याला त्याच्या घरी काय मोक्ष त्याचे घरी सिद्धी सहित, याचाही आपण विचार केला. भगवंताला ओळखणारा, हरीला जाणणारा, हरीला भजणारा, हरीला पूजणारा जो कोणी आहे तो धन्य आहे, खरा आहे. त्याच्या घरी मोक्ष आहे, म्हणजे त्याला मोक्ष सहज प्राप्त आहे आणि सिद्धी तर आहेतच नाही. मोक्ष त्याचे घरी सिद्धी सहित. अशा हरिभक्ताला, अशा संत महात्म्यांना मोक्ष सिद्धीसहित मोक्ष त्याचे घरी वास करतो, म्हणजे त्याला तो प्राप्त आहे. का हो? ज्याने हरीला जाणलं त्याला मोक्षही प्राप्त आहे, त्याला मोक्ष सहजच त्या ठिकाणी प्राप्त आहे आणि सिद्धी त्यांच्या घरी आहे. मग या सिद्धीचा वापर करून जे महात्मे समोर येतात त्यांचं काय, त्यांचा शेवट कसा आहे मला सांगा ना. बरं, विचार केला तर आपल्या संप्रदायामध्ये, वारकरी संप्रदायामध्ये संत महात्मे सिद्धीचा उपयोग करताना आपल्याला दिसतात का? नाही ना. सिद्धीच्या बळावरती काहीही करणं शक्य आपल्याला माहिती आहे. भागवतामध्ये पंधराव्या अध्यायामध्ये आपल्याला एकादश स्कंदाच्या पंधराव्या अध्यायामध्ये त्या ठिकाणी सिद्धीचं वर्णन आलेलं आहे. अठरा प्रकारच्या सिद्धी सांगितल्या, त्यातल्या आठ मुख्य आणि दहा गौण अशा अठरा सिद्धी आहेत. आपल्याला प्रकारही माहिती आहेत, आपल्याला विस्ताराने त्यात जायचं नाही. पण या सर्व सिद्धी प्राप्त असताना, या सिद्धी प्राप्त महात्मा झाल्यानंतर सिद्धी प्राप्त होत असतात, पण महात्मा झाल्यानंतर या सिद्धीचा वापर करावा की नाही हे मात्र त्या ठिकाणी महत्वाचं आहे. संत महात्मे सर्व सिद्धी प्राप्त होऊन सुद्धा त्या सिद्धीच्या मागे लागत नाही. त्याचं कारण असं आहे, नाथराय अभंगाच्या दुसऱ्या चरणात सांगतात की बाबा रे सिद्धी, हे सिद्धी सिद्धी चांगलं नाही बरं, काय करते ही सिद्धी? सिद्धी लावी पिशे कोण तया पुशे, सिद्धी लावी पिशे कोण तया पुशे, नेले राजहंसे पाणी काई, नेले राजहंसे पाणी काई. सिद्धी लावी पिशे कोण तया पुसे, नेले राजहंसे पाणी काई. अर्थात ही सिद्धी माणसाला पिसं लावते, वेडं लावते, पागल बनवते, अहंकारी बनवते, खऱ्या परमार्थ मार्गापासून मन विचलित करते आणि मोठेपणा अंगामध्ये येऊन अहंकार निर्माण होतो ना. सिद्धी सर्वांच्या ठाई आहे, हरिभक्तांच्या ठाई, संत महात्म्यांच्या ठाई सिद्धी असते. पण आमच्या माऊली नाथरायांनी सिद्धीचा वापर केला का? क्वचित प्रसंगी. चालवली जड भिंत कधी? चांगदेव महाराजांचा अभिमान घालवण्यासाठी हरली चांगयाची भ्रांत, भिंत चालवली. म्हणजे नाम माऊली ज्ञानोबारायांकडे सिद्धी होती, रिद्धी होती, नव्हे नव्हे. अहो या अष्टमहासिद्धी त्यांच्या पायाशी लोटांगण घालतात. अष्टमहासिद्धीचा कोण झाला पाड, वागुनी दी अड घरी त्यांच्या. अहो या सिद्धी वगैरे ज्यांच्या घरी लोळण घालतात एवढा अधिकार आहे, पण हे सिद्धीच्या मागे लागत नाही. त्याचं कारण असं आहे, सिद्धी लावी पिशे, सिद्धी पिसं लावते माणसाला, सिद्धी वेडं लावते माणसाला. चांगदेव महाराजांच्या ठिकाणी सर्व सिद्धी होते आपल्याला माहिती आहे, पण अहंकार होता महाराज. माऊली ज्ञानोबाराय चौदा वर्षाचा मुलगा चौदाशे वर्षाच्या चांगदेवाच्या पेक्षा मोठा कसा आहे याचा अहंकार आहे. कशामुळं? सिद्धीमुळं. किती मोठी सिद्धी, वाघावर बसावं, नाग घ्यायचा चाबूक म्हणून मेलेल्या लोकांना उठवायचं, एवढी मोठी सिद्धी ज्यांच्याकडे आहे. पण अहो आमच्या माऊली ज्ञानोबाराय आहे, तुम्ही तर सजीव वाघावर बसत असाल, माऊली ज्ञानोबाराय भिंतीवर बसून भिंतीला आज्ञा देऊ शकतात की भिंतीला सुद्धा चाल म्हणावं आणि भिंतीने चालावं, एवढा मोठा अधिकार आहे. ते सिद्धीच्या मागे लागत नाही, नेहमी चमत्कार करत नाही ते संत असतात. कारण एकदा का चमत्कार केला, सिद्धी आहे असं माहिती झालं, लोक मागे लागतात, लोक काही करतात.
आकडे विचारतात, आकडे काय सांगू तुम्हाला, लॉटरीचे तिकीट लागेल का म्हणून विचारतात. साधू संतांजवळ महात्माजवळ जातात आणि म्हणतात महाराज काहीतरी बोलावं, नंबर सांगा. मी का सांगतो आहे, साधू संतांजवळ असलेली सिद्धी या कामी लावण्यासाठी याचा वापर असा होत असेल आणि त्यातून समोरच्याला फायदा होत असेल, तो जर आळशी बनत असेल, तो आपलं कर्म विसरत असेल आणि या साधू महात्मा जर या सिद्धीच्या बळावर त्याला काहीतरी बळ देत असेल तर ते चुकीचं आहे. याचा अहंकार वाढतो, त्याचा आळशीपणा वाढतो. म्हणून महाराज म्हणतात ही सिद्धी आम्हाला नको. सिद्धी लावी पिसे कोणतया पुसे नेले राजहंसे पाणी काही. राजहंस पक्षी जसा दूध आणि पाण्याचं मिश्रण असलं तर दूध दूध पितो आणि पाणी बाजूला करतो, तो पाणी पित नाही. तसं विवेकी माणसं संत महात्मे त्या ठिकाणी सिद्धी जरी प्राप्त झाली तरी सिद्धीच्या मागे लागत नाही, कारण ते सिद्धी पिसं लावते. महाराज म्हणतात सिद्धी लावी पिशे कोणतया पुशे नेले राजहंसे पाणी काय का हो. इथपर्यंत आम्हाला समजलं. पण आता सांगा, पहिल्या चरणामध्ये नाथरायांनी जे सांगितलं होतं, ओळखिला हरी धन्य तो संसारी, असा ज्याने हरी ओळखला, असा ज्याने हरी जाणला, ज्याला हरी समजला, त्यांच्या ठिकाणी सुद्धा द्वंद्व आहे का? महाराज म्हणतात हो हो, त्यांनाही संदेह आहे. अभंगाचं तिसरं चरण, काय ते करावे संदेही निर्गुण ज्ञानाने सगुण ओस केले. महाराज म्हणतात काय करावं महाराज, एवढा संदेह आहे ना, निर्गुण की सगुण, निर्गुण की सगुण, निर्गुण की सगुण, काय ते करावे संदेही निर्गुण ज्ञानाने सगुण ओस केले. आता भगवान ओळखला पण तो निर्गुण की सगुण, कठीण आहे ना हो विषय. कोणता भगवान ओळखला, कोणाला भगवान म्हणावं, निर्गुण की सगुण? तो निर्गुण आहे की सगुण आहे, मग ओळखला कसा? कारण त्याला जर आपण निर्गुण म्हटलं, निर्गुण म्हटलं तर शास्त्रकार असं सांगतात की बाबा रे, मग जगत कारण कसं होईल, जगत कसं निर्माण होईल? तो जर निर्गुण आहे, तो जर गुणातीत आहे, त्याला जर रूप नाही, रंग नाही, <clears throat> काहीच जर त्याला नाही, तर हे जगत कुणापासून उत्पन्न झालं? मग मग तो जर निर्गुण आहे तर जगत कसं काय महाराज? सर्व मोठा संदेह आहे हो, मोठ्या शंका आहेत. काय करावं, त्याला ओळखायचं कसं? महाराज म्हणतात काय ते करावे संदेह ही निर्गुण. आणि मग काय एक संदेह निर्माण होतो. आणि मग समजा हरी ओळखला, ज्ञान प्राप्त झालं, तर महाराज म्हणतात मग एकदा का ज्ञान प्राप्त झाला तर मी एक निर्गुणही केला आणि ज्ञानाने सगुण ओस केले, ज्ञानाने सगुण ओस म्हणजे सगुण सुद्धा ओस झालं. मग आता सगुणही नाही, निर्गुणही नाही, मग हरी ओळखला कसा?
अत्यंत असं खोल चिंतन आहे महाराज, काय सांगू. सिद्धी लावे पिशे कोण त्या पुशे नेले राजहंसे पाणी काही, काय ते करावे संदेही निर्गुण ज्ञानाने सगुण ओस केले. एकदा का ज्ञान प्राप्त झालं की मग सगुण रूप सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला कळत नाही. म्हणजे ते कळलेलं असते, मोक्षही प्राप्त झाला, ज्ञानही प्राप्त झालं, सगुण निर्गुण सर्व कळलं, आणि ते झाल्यानंतर सुद्धा मग सगुण रूपाची भक्ती करते. त्याला वारकरी संप्रदाय ज्ञानोत्तर प्रेम भक्ती असं म्हणतं. ते आमच्या संत महात्म्यांनी आम्हाला शिकवली. नाथ महाराज म्हणतात का हो, ज्ञानाने सगुण ओस केले, काय ते करावे संदेही निर्गुण ज्ञानाने सगुण ओस केले. काय सांगू तुम्हाला, अहो जगतामध्ये आम्ही जन्माला आलो, आम्ही जे करतो ना, आम्ही जे भोगतो ना, ते आमच्या कर्माचं फळ आहे. कर्माचं फळ चुकत नाही महाराज. आपण बरेचदा म्हणतो ना, भोगणं आपल्या कर्माचे फळ, <laughs> सहज म्हणतो. कर्माचं फळ त्या ठिकाणी चुकत नसते. नाथराय हरिपाठाच्या या चौथ्या चरणामध्ये, या तिसऱ्या अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये तेच सांगतात, तुम्ही जे भोगताय ना, सुख दुःख काय जे भोगत असाल ते परिणाम कशाचा आहे? आपण जे कर्म केलं तेच भोगत असतो. केले कर्म झाले तेची भोगा आले, केले कर्म झाले तेची भोगा आले, उपजले मेले ऐसे किती, उपजले मेले ऐसे किती, उपजले मेले ऐसे किती, केले कर्म झाले तेची भोगा आले, उपजले मेले ऐसे ते की. महाराज असं आहे, आपण जे कर्म करतो ते कर्म आपल्याला भोगावंच लागते. या जन्मात भोगा, पुढच्या जन्मात भोगा, भोगणंच आहे. आपल्याला माहिती आहे भीष्माचार्यांचं उदाहरण महाभारतातलं. असं म्हणतात त्या भीष्माचार्यांनी एक सरडा, मेलेला सरडा फेकला. कुठे? कुंपणावर फेकला. <clears throat> काय सात सेकंद का सात पळ, त्या <clears throat> सात मिनिटं म्हणा <clears throat> त्या कुंपणावर राहिला आणि मेला. मेलेला नव्हता तो, शेवटचा त्याचा काळ होता. सात सेकंद की सात मिनिट राहिला असेल, तेवढा वेळ तो सरडा कुंपणावर होता. हे कर्म भीष्माचार्यांच्या हातून घडलं. परिणाम काय झाला माहिती आहे? ज्यावेळेला महाभारताच्या युद्धामध्ये अर्जुनाने भीष्माचार्याला बाण मारला आणि भीष्माचार्य शरपंजरी पडले महाराज, त्यावेळी अठरा दिवसपर्यंत म्हणतात बाणाच्या टोकावरती भीष्माचार्य राहिले. ज्यावेळी भगवान आले आणि भगवंताला भीष्माचार्याने विचारलं, भगवंता अरे मला ही शिक्षा का? किंवा तुमच्या आमच्या मनामध्ये शंका असेल की का अशी शिक्षा? भीष्माचार्याने डोळे लावले. भीष्माचार्याला कळलं, अरे बापरे, कोण्या सात जन्मा अगोदर मी एक सरडा होऊन घेतला आणि तो फेकला, तो सात सेकंद सात मिनिट सात पळ काहीतरी तेवढा वेळ राहिला असेल, तर मला एवढं मोठं फळ.
अठरा मिनिटं, अठरा सात सात दिवस की अठरा मिनिट असं काहीतरी आहे बघा. तो राहिला. तो एवढं कसं काय हो महाराज, मला का सात दिवस शरपंजरी? अरे म्हणे चक्रवाढ व्याजानं आहे आमच्या इथं, व्याज नाही, चक्रवाढ व्याज. मी का सांगतो, मला त्या कथेमध्ये जायचं नाही, विचार असा आहे महाराज. केले कर्म झाले त्याची भोगाले, उपजले मेले असे किती. जे कर्म केलं ना ते भोगावंच लागते, त्याला उपाय नाही त्या ठिकाणी. अनेक दृष्टांत देता येतील, त्याचं चिंतन आपण कधीतरी पुन्हा आणखी करू. केले कर्म झाले यावर मोठा विषय आहे, गहन विषय आहे, गंभीर विषय आहे. गंभीर आहे म्हटलं म्हणजे तो असा खोल विषय आहे. केले कर्म झाले तेची भोग आले, उपजले मेले ऐसे किती, असे किती उपजले, असे किती मेले. कर्माचं फळ त्या ठिकाणी भोगावंच लागतं. भगवंताला भोगावं लागलं, तुम्ही आम्ही कुठं घेऊन बसला तो? भगवंताला भोगावं लागलं, तुम्ही आम्ही कुठं घेऊन बसला? भगवान श्रीकृष्णाचा <clears throat> आता प्रयाण काळ म्हणा की अवतार कार्य संपवायचा काळ म्हणा, व्याधाच्या हातून बाण लागला आणि भगवान श्रीकृष्णाने अवतार कार्य संपवलं. कथा माहिती आहे. परिणाम कशाचा होता माहिती आहे ना आपल्याला? का सांगतो आहे? कर्म देवालाही चुकलं नाही. अहो <clears throat> इंद्राला भग पडली. इंद्र कोण म्हणतो इंद्र? तुम्ही आम्ही नाही, देवाचा राजा इंद्र. अहो देवाच्या राजाला भोगावं लागलं तर तुमच्या आमच्या राजाला भोगावं लागेल की नाही? इंद्राला भग पडली. कशामुळे पडली? अहिल्याशी केलेल्या वाईट कृत्याचं फळ भोगावं लागलं की नाही? इंद्रा पडली भगे, चंद्र झाला काळा. म्हणून चुकत नाही कर्म, चुकत नाही. म्हणून नाथराय म्हणतात, केले कर्म झाले तेची भोगा आले, उपजले मेले ऐसे किती. माऊली ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीच्या नवव्या अध्यायामध्ये आपल्याला सांगतात, अरे बाबा रे, अघा कर्मे जय उरावे, अघा कर्मे जय उरावे, ते तिही सुख दुःखी फळावे, आणि तया ते भोगावया पावे देहा एका. कर्म महाराज कर्माणीच सुख आणि दुःख आहे. आणि म्हणून सुख आणि दुःख जर कर्माचं फळ असेल तर कर्म कसं केलं पाहिजे हा आपला स्वतंत्र विषय आपण आपण केला पाहिजे. <clears throat> कर्म चुकत नाही, कर्म भोगावं लागतं. <clears throat> धर्मराजाचं उदाहरण घ्या हो, आयुष्यभर खोटं बोलला नाही, आयुष्यभर खोटं बोलला नाही, पण देवाने खोटं बोलवलं त्यांना. खोटं बोलवलं म्हणजे एवढंच मनामध्ये नरोवा कुंजरोवा. अश्वत्थामा मेला, द्रोणाचार्याचा मुलगा अश्वत्थामा मेला, नरोवा कुंजरोवा, तो मेलाच नव्हता, पण म्हटलं तरच द्रोणाचार्य त्या ठिकाणी युद्धातून माघार घेणार होते. कथा मोठ्या आहेत. मी का सांगतो, धर्मराजा कसा खोटा बोलला? अश्वत्थामा मेला, नरोवा कुंजरोवा, तो माणूस आहे की त्या ठिकाणी हत्ती आहे आम्हाला माहिती नाही. एवढं खोटं सुद्धा देवाला चाललं नाही, देवानं बोलवलं तरी. असत्य वाचा देवाने युधिष्ठिराच्या मुखातून वदवली. परिणाम युधिष्ठिराला भोगावा लागला की नाही हो? भोगावा लागला आहे. स्वर्गारोहणाच्या प्रकरणा प्रसंगी काय घडलं बघून घ्या. मी का सांगतो आहे, केले कर्म झाले <clears throat> तेची भोग आले, उपजले मेले, <clears throat> असे किती कर्माचं फळ भोगावं लागते. आणि म्हणून महाराज म्हणतात कर्माचं फळ काय असते? अहो, जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, किंवा या जन्मात काही जर केले पाप केले, या जन्मात जर नाही भोगता आले तर पुढच्या जन्मात भोगावेच लागतात ना. बरेचदा मागच्या जन्माची पाप या जन्मात भोगावी लागतात. महाराजांचा अभंग आहे की नाही, पूर्वजन्मी पाप केले ते हे बहु विस्तारिले, पूर्वजन्मी पाप केले ते हे बहु विस्तारिले. आपल्या आपल्याकडून घडलेलं पाप त्या ठिकाणी पुढच्या जन्मामध्ये जन्म घेताना ते भोगावं लागते. अर्थात कर्म उरलं, कर्माचे फळ भोगायचे उरलं की जन्म आलाच ना हो. मग पुन्हा जन्म, पुन्हा कर्माचं फळ, पुन्हा कर्म, पुन्हा त्या कर्माचं फळ, हे चालूच राहते ना. उपजेते नाशे नाशते पुनरपि दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. मग हे जर थांबवायचं असेल तर महाराज म्हणतात काय करावं लागेल? आपल्याला देवाला ओळखावं लागेल, त्याची संगत करावी लागेल. का हो? त्याची संगत करावी लागेल का? महाराज म्हणतात तुम्हाला <coughs> येणे जाणे जर खुंटवायचे असेल, यातायाती जर चुकवायची असेल, जन्म मरणाचा फेरा चुकवायचा असेल तर महाराज म्हणतात एका जना धनी नाही यातायाती. नाथ महाराज अभंगाच्या शेवटच्या चरणात सांगतात एका जना धनी नाही यातायाती. यातायाती म्हणजे येणे जाणे, सुख दुःख. आता येणे जाणे नाही, येणे जाणे खुंटले केव्हा? एका जना धनी नाही यातायाती, सुखाची विश्रांती हरी संगी. महाराज आपल्याला विश्रांती पाहिजे आणि विश्रांती मिळेल कुठे? <laughs> अहो विश्रांतीचा ठाव आहे कुठे मला सांगा ना, कुठे आहे विश्रांती?
जगतामध्ये प्रत्येक जण विश्रांती करत असतो, परंतु ती विश्रांती सुखाची असते असं नाही ना. तुम्ही आम्ही सुद्धा आपण घरी विश्रांती करतो, पण ती विश्रांती सुखाची आहे का? का काळजी लागते विश्रांतीने? माणसाला झोप लागत नाही महाराज बरेचदा. काय विश्रांतीला ठाव मिळाला, विश्रांतीला वेळ मिळाला, विश्रांतीला जागा मिळाली, पण त्या ठिकाणी विश्रांतीच्या ऐवजी काळजी लागते, झोप लागत नाही. महाराज म्हणतात विश्रांती पाहिजे, विश्रांती मिळेल. विश्रांती कुठं मिळेल? विश्रामगृहात मिळेल का? रेस्ट हाऊसला मिळेल का? हॉटेलला मिळेल का? चांगली रूम आहे, एसी आहे, ठीक आहे, विश्रांती करता येईल का? <clears throat> मिळेलही, पण सुखाची विश्रांती नाही ना. इथे या ठिकाणी नाथराय म्हणतात सुखाची विश्रांती हरिसंगी. हरीच्या संगतीनं त्या ठिकाणी सुखाची विश्रांती तुम्हाला लागेल. मग विश्रांतीचं ठाव कुठे आहे? विश्रांती जगतामध्ये संसारामध्ये कुठेच नाही, आपल्याला माहिती आहे. विश्रांती नाही कुठे, रात्रंदिवस तळमळ, कुठेही त्या ठिकाणी आपल्याला विश्रांती नाही. आणि मग असं असताना विश्रांतीचं ठाव जर कुठेच नाही तर नाथराय म्हणतात एका जनार्दनी नाही यातायाती सुखाची विश्रांती हरिसंगी. सुखाच्या विश्रांतीचं स्थान जर कुठे असेल तर <clears throat> ते भगवंताच्या प्राप्तीमध्ये, भगवंताच्या संगतीमध्ये. तुझी ये संगती <clears throat> म्हणजे देवाच्या संगतीमध्ये. नाथराय म्हणतात सुखाची विश्रांती हरिसंगी. मग हरिसंगी जर सुखाची विश्रांती आहे, हरीच्या ठिकाणी जर सुखाची विश्रांती आहे, तर मग हरीला ओळखावं. आणि मग हरीला ओळखल्यानंतर आपण धन्य होतो. माऊली म्हणतात सुखे सुखरूप घडीजे माझ्याची अंगा. सुखरूप सुखाची विश्रांती कुठे असेल तर सुखरूप ऐसा तुझ्या कोण सांगा, किंवा <clears throat> मग तू अवघाची सुखरूप होशी. सुखरूप व्हायचं आहे, सुखाची विश्रांती पाहिजे तर ती देवाच्या ठिकाणी मिळेल. मग तू अवघाची सुखरूप होशी, जन्मोजन्मीचे दुःख विसरशी. अनंत जन्मीचे दुःख विसरायचं आहे ना, मग हरीची संगती कर. नाथराय म्हणतात एका जनार्दनी नाही याता याती सुखाची विश्रांती हरिसंगी. ती विश्रांतीचं ठाव नुसतं विश्रांतीचं नाही, सुखाच्या विश्रांतीचं ठाव हरीच्या संगतीत आहे. त्यासाठी हरीला ओळखावं, ओळखला हरी धन्य तू संसारी. अशा प्रकारे आपण या अभंगावर चिंतन करण्याचा प्रयत्न केला. नाथांच्या हरिपाठातील तिसऱ्या क्रमांकाच्या अभंगावरचं चिंतन आज इथे आपण संपवत असताना पुढच्या भागामध्ये पुढचा अभंग घेऊन येऊ. कुठलाही पुढचा अभंग, जे जे दृष्टी दिसे ते ते हरी रूप, या अभंगावर पुढच्या भागामध्ये चिंतन करू. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी आणि एकदा भजन करूया. श्री भानुदास श्री एकनाथ, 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 श्री भानुदास श्री पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम दत्तात्रय जनार्दन श्री एकनाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज की जय.